सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. उपमहाराष्ट्र केसरी नंदू आबदार यांनी एका शेतकरी कुटुंबातून कुस्तीतून गावाच्या नावाबरोबरच जिल्ह्याचं नाव कुस्तीच्या आखाड्यात महाराष्ट्रभर गाजवण्याचं काम केलंय. राज्य आणि केंद्र शासनाच्या योजनेतून कुस्ती संकुल अद्ययावत करून भावी पिढीला दिशा देण्याचं काम करू असा विश्वास आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. तिटवे इथं शिवशंभो कुस्ती संकुलाच्या प्रशिक्षण सांगता समारंभात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथं उपमहाराष्ट्र केसरी नंदू आबदार यांनी शिवशंभो कुस्ती संकुल सुरू केलंय. कुस्तीची परंपरा जोपासावी आणि तरुणांमध्ये कुस्तीबद्दल आवड निर्माण व्हावी यासाठी हे संकुल उभारलं असल्याचं उपमहाराष्ट्र केसरी नंदू आबदार यांनी सांगितलं. गेली महिनाभर या संकुलात उन्हाळी शिबिराचं आयोजन केलं होतं. शिबिरात आहार, व्यायाम, कुस्तीतील डावपेच त्याचबरोबर अभ्यासातील सातत्य याचं प्रशिक्षण देण्यात आलं. सत्तर मुलांनी प्रशिक्षणात भाग घेतला. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत शिबिराची सांगता झाली. कुस्तीची परंपरा जोपासण्याचं काम नंदू आबदार यांनी केलंय. खूप मेहनतीनं त्यांनी नाव कमवलंय. राज्य आणि केंद्र शासनाच्या योजनेतून हे संकुल अद्ययावत केलं जाईल असं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी दिनकर आबदार, अरुण जाधव, शामराव भावके, विजय बलुगडे, अशोक फराकटे, अप्पासो आबदार, संभाजी देसाई, प्रकाश पोवार, अमोल पाटील, सुनील घारे, आप्पासाहेब जाधव, दीपक नार्वेकर, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.